जर तुम्ही शेतकऱ्याला आश्वासन दिले ते पूर्ण करणार का?
महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावर
जे तुम्ही घोषणा दिलात शेतकऱ्यांची ते तुमचं सरकार आल्यानंतर पूर्ण करणार?
आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही जुमला करणार नाही. आमचं उद्योगपत्यांशी संबंध नाही. रिलायन्सचे पेट्रोल पंप जेव्हा चालू झाले चालू झाले ते बंद करावं लागले. आमचं उद्योगपत्याशी नातं असतं तर रिलायन्सचे पेट्रोल पंप आता मोदी सरकार आल्यानंतर चालू झाले. त्याचं उदाहरण एक आहे स्पष्ट.
महाविकास आघाडी
आमचं आमची एकदम क्लिअरिटी आहे की जनतेचे पैसे जे जीएसटीच्या माध्यमातून लुटून या मित्रांना दिले जाते, हे सगळे पैसे आम्ही लोकांपर्यंत वापस पाठवू. तो संकल्प आमचा आहे. ती गॅरंटी आहे. ती गॅरंटीच नाही तर वॉरंटी पण आहे. आमचा जुमला नाही.
जे पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्जाची घोषणा केली ती जिल्हा बँकेने,
महाविकास आघाडीमध्ये.
ते त्यांना विचार
ते शेतकऱ्यांना तुम्ही बिनव्याजी दिलात?
काय
लातूर जिल्हा बँकेने पाच लाखापर्यंत शेतकऱ्यांना बिगर व्याजी बोललेली होती, त्याची तुम्ही बिनव्याजी दिलात?
मला ऐका, आपलं आमचं धोरण होतं, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनीच ते धोरण आणलेलं होतं की बिनव्याजी आम्ही शेतकऱ्यांना कर्ज देऊ. पण या सरकारने सुतोवाच केलंय की आम्ही त्याचा विरोध केला विधानसभेत. त्यांनी सहा टक्के व्याजाने शेतकऱ्यांना लोन देण्याची भूमिका मांडली होती. मग हे निवडणूक तोंडावर आल्यामुळे ते मागं आले, बॅकफुटवर आले, त्यामुळे त्यांनी थांबवलेलं आहे. नाही तर या सरकारने हे ऐका तर खरं, आज लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक जे बिनव्याजी देते आहे पाच लाखापर्यंतच, ते आम्ही ते राज्याला लागू करू.